जय शिवराय. दोन वर्ष झाले मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज आपल्या हक्काच्या आरक्षणाची लढाई लढतोय आणि येत्या एकोणतीस ऑगस्टला चलो मुंबईची घोषणाही दिलेली आहे. आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी मराठा समाज मुंबईसाठी जाणार आहे. तर तुम्ही सर्व समाज बांधवांनी ताकदीने मुंबईच्या दिशेने यायचंय आणि इतर समाज बांधवांना विनंती आहे की आम्ही आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी लढतोय, तर तुम्ही त्याच्या द्वेषभावनेनं किंवा तिरस्काराने बघू नका. कारण ह्या राजकीय पुढाऱ्यांनी पेरलेलं आहे हे की मराठा समाज जर आरक्षणात आला तर आरक्षणाला धक्का लागतोय. मराठा समाज आरक्षणात आला तर कोणाच्याही आरक्षणाला धक्का लागत नाही. राजकीय पुढाऱ्यांनी हे पेरले, ही त्यांची खेळी आहे की आरक्षणाला धक्का लागतोय. जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचा आहे, ही राजकीय खेळी असते आणि हे त्यांची पोळी भाजून घेतात, बाकी काय नाही. खे खेड्या गावातील सर्व समाज बांधव हे एक आहेत. गावामध्ये सर्व समाज बांधव हे गुण्या गोविंदाने नांदतात. मराठा समाजाचं ओबीसी असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, इतर कोणताही समाज असो, त्यांच्याकडे काम पडतं. त्या समाज बांधवांचं मराठा समाजाकडे काम पडतं. हे सर्व गावामध्ये एकदम खुशालीनं राहत आहेत. हे फक्त राजकीय खेळी आहे. राजका राजकारणी लोकांनी दोन समाजामध्ये कशी भांडणं लावता येतील, आपली राजकीय पोळी कशी भाजून घेता येईल, हे त्यांची खेळी असते. मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजाला लाभलेलं नेतृत्व फक्त मराठा समाजासाठीच नाही तर इतर समाजासाठीही त्यांची चांगली भूमिका असते. तुम्ही बघितलीच असेल, ते दुसऱ्याही समाजाला द्वेष भावनेनं बघत नाहीत, ते आपलंच मानतात. ते त्यांना तर समाज सुधारक नाव सुद्धा दिलंय ताईंनी एका. आणि जरांगे पाटलांसारखा हिरा आपल्याला जपायचा आहे. फक्त मराठा समाजालाच नाही तर सर्व इतर समाजालाही येणाऱ्या काळात जरांगे पाटलांचा फायदाच होणार आहे. मराठा समाज आरक्षण मागतोय त्यांच्या भविष्यासाठी, येणाऱ्या पिढीसाठी. काही मराठा बांधव आहेत त्यांच्याकडं मोजकीच जमीन राहिलेली आहे, काहींकडे तर जमिनी नाही. शि मुलाच्या शिक्षणाचा खर्च, परत अजून इतर खर्च कसा हे करायचा. जे आरक्षणामध्ये आहेत त्यांना सवलती आहेत, मराठा समाजातल्या मुलांना काहीच सवलत नाही. त्यांनी एवढी फी भरायची कशी? त्यासाठी मराठा समाज दोन वर्ष झालं रस्त्यावर उतरलेला आहे. त्याचं नेतृत्व जरांगे पाटील करत आहेत आणि जरांगे पाटलाला भक्कम आपल्याला साथ द्यायची आहे. आणि चलो मुंबई एकोणतीस ऑगस्टला आपल्याला जरांगे पाटलांसोबत मुंबईला जायचं आहे. धन्यवाद.